ほら、ah! ah! <laughs>

तुम्ही स्वार्थ एक मिनिट एक मिनिट ऐका आम्ही वतीने आम्ही राहणारच्या वतीने आदेश ऐका एक मिनिट एक मिनिट देत करा गोळ्या मारण्याचा विषय नसतो तो शास्त्रीने आदेश काय दिला आपल्याला त्याला पकडायचा प्रयत्न करा आणि जर नाही सापडला तर मारा आता तो त्याच्या माझ्याच आपली मागणी काय आहे आपल्याला काय करायचं आहे आपल्याला या ठिकाणी पूर्ण गाव हे बिबट्या मुक्त करायचं

आठ बिफ्टी असते हे मान्य आठ बिबटे धरले आठ बिफ्टी ठेवले कुठे तुम्ही मागितलं कुठे मागितलं बारिस्टा इथं देवगावच्या बारिष्टात सोडले व्हिडिओ शूटिंग हा जो बिबटा पकडलाच याच्याबद्दल

બિટે બિટે ખાસ ખાસ પડે सगळी साईड लाव आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाहीये आणि जेणेकरून तो पिसळण असं आपल्याला दृश्य करायचं नाही जर एक मिनिट आणि जर वाग्याच्यातून निसळला तर तो आपल्यावरती अटॅक करणार आहे त्याच्यामुळे विनंती आहे अधिकार बाळा तू पण हात हातगाड एक मिनिट त्याला आपल्याला डाउचायच नाहीये त्याच्यामुळे तुला पण आमची कळवळ बा तुला पण माहितीये आमची कळवळ तुमच्या संघ मी पळते का नाही रात्रून दिवस तुमच्या संघ मी पळते का नाही तुमचा अधिकारी सुद्धा तुमच्या संघ पळत नाही उजात पळ तुमच्या उद्या

ये तर, के एक मिनिट आहे अजून आपल्याकडे वीस मिनिट हो समजून घ्या एक मिनिट बघा आता हा पिंजऱ्यामध्ये आहे हा पिंजरा टेम्परवरी पिंजरा हा हल्ला करू शकून घ्या आपली मागणी अशी आहे की आपल्याला इथे पकडा आणि जो बिबट्यानी प्राण अशी आपली मागणी आहे का नाही ते काही बरोबर नाही तर लोक हे होतील तुम्ही खुशाल त्या शिफ्टीवर पाय द्यात आहे चुकीच आहे बरं का हे चुकीचं उद्या लोकांचा जीव तुम्ही धोक्यात घालात अरे बाबा कोण आहे हो हा शिफ्टी पाहिजे उद्या काय झालं तर आगा। आगा। एक मिनिट आहे काही ठिकाणी एक मिनट आहे का माझं जे बिबट आहे ते स्वतःला धडका घेऊन स्वतःला करून घेतो बरोबर आहे आपण या पिंजऱ्याच्या सागाने लांब थांबायचं आणि पिंजऱ्याच्या वरती आपण एक कापड टाकायचं तुम्ही बघा शासनाने काय केले आता आम्हाला जरा जे आहे त्या टीमच्या माध्यमातून आम्हाला शासनाने सांगितले एक त्याला पकडायचा प्रयत्न करा जर नसेल तर त्याला मारायचा प्रयत्न शासनाचे स्पष्ट आदेश त्या पद्धतीने आमची टीम मारायचा आम्हाला प्रचंड सहकार्य केलं लोकांना आपण खेळू देत नाहीये हे मान्य आहे काल तुम्ही इतकं सहकार्य केलं जेणेकरून आपण पिंजरे लावू शकतो हे बघा आता काय झालं की बिबट्या जो आहे नरबक्ष तो नरबक्ष हाच आहे हे आपल्याला माहिती आहे

तो आज काल जर तुम्ही लोकांनी आम्हाला मदत नसती केली जर आपण मला सांगा जर अजून बाहेर राहिला असता अजून हा जर समजा असं जरा की बाबा मॅन बाहेर आहे अजून जर अटॅक आज काल तुम्ही आम्हाला किती चांगल्या पद्धतीने सगळं केलं सगळ्या लोकांनी आले आम्हाला चांगल्या प्रकारे मदत केली आज आमची जी राणा ड्रायपरची टीम लोक आहे ती खास कशासाठी नेमली का आम्हाला तुमच्या भावना आहे आम्ही लक्षात घ्या आम्ही वना विभागामार्फत आहे का नाही आम्ही तुमच्या लोकांच्या स्वसंरक्षणासाठी विषय असा आहे का तुम्ही हा बिबट्या घेणार कुठं ठेवणार कुठं आणि याला ठेवायचं का याचे सगळे याचे सगळे